नमस्कार, नर्मदे हर. हे आहेत तुकारामबुवा सुरवसे. आपल्याला संपूर्ण परिक्रमेदरम्यान अनेक वेळा ते अधूनमधून भेटत राहिले. प्रस्तुत लेखकाचे प्राण देखील त्यांनी एकदा वाचवलेले आपण वाचलं असेल. ते आपल्या भेटीसाठी आज प्रत्यक्ष आलेले आहेत.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज आपल्याला भेटायला आलेले आहेत स्वतः तुकोबाराया. <laughs> नमस्कार, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे आहेत आपले तुकाराम महाराज सुरवसे, बीडचे, जे परिक्रमेमध्ये आपल्याला भेटले होते.
नर्मदे हर. हा. हा.
आता महाराजांनी नुसती नर्मदा परिक्रमा पूर्ण नाही केली, त्याच्यानंतर त्यांनी सायकलवर परिक्रमा करून आता सायकलवर 12 ज्योतिर्लिंग आणि चारधाम अशी यात्रा पूर्ण भारतभराची करून ते आलेले आहेत.
चारधाम.
आत्ताच ते नुकतेच पुण्यामध्ये आलेले आहेत बरं का. त्यामुळे त्यांना थोडीशी विश्रांती झाल्यानंतर मग ज्यांना भेटायचे त्यांनी भेटायला त्यांना येऊ शकतात. कशी आली यात्रा आम्हाला सांगा थोडक्यात.
यात्रा लय मस्त आनंद झाली बाबा, कुठंच काही तकलीफ नाही झाली, पूर्ण आनंदात झाली.
होय. हां हां
आणि सांगायला म्हणजे काय, तकलीफ म्हणजे काय किंवा राहायची भाषेची एवढी थोडी अडचण येत होती भाषेची प्रत्येक प्रत्येक राज्यामध्ये, नाही तर दुसरं काही नाही.
हां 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 हां.
यात्रा वगैरे एकदम आनंदात मस्त झाली.
जसं नर्मदा खंडामध्ये जसं आगत स्वागत होते तसं भारतात सगळीकडे होते का?
हा. पोलिसांनी तसंच केलं बरं का स्वागत.
हो का? जाईल तिथं.
हो, प्रत्येक बॉर्डरला ना पोलीस असतात ना तिथं, तर त्यांनी आपलं चहा पाणी काही नाही काही काही नाही काही 10-5 रुपये दक्षिणा देऊन त्यांनी स्वागतच म्हणायचं ते.
हां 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 हां. अरे वा.
हो.
एकूण किती किलोमीटर झाले असतील अंदाजे, मोजले का?
नाही हो, तसं नाही सांगता येणार.
बरं, तुम्हाला किती महिने लागले?
10 महिने म्हणजे 9.5 महिने कंप्लीट लागले तिथं.
कुठून? हां
आणखी काय घरी गेलो नाही मला, पण 9.5 महिन्यात म्हणजे दर्शन झालं 9.5 महिन्यात.
हां. कशा कशा क्रमांक गेले होते? कुठून कुठून सुरुवात केली?
आपल्या महाराष्ट्रातूनच घृष्णेश्वर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, पुन्हा मध्य प्रदेश महाकाल, ओंकारेश्वर, गुजरातमध्ये सोमनाथ, नागेश्वर, द्वारकाधीश, पुन्हा राजस्थान, ब्रह्मदेवाचं मंदिर,
हां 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 हां. पुष्कर.
पुष्कर, खाटूश्याम, मध्य प्रदेश काशी विश्वनाथ,
हां हां हां
उत्तराखंड काशीनाथ, बद्रीनाथ, पुन्हा पशुपतीनाथ, केदारनाथचा अर्धा हिस्सा.
हां हां. हरिद्वार. हां हां हां. बद्री केदार. पशुपतीला पण जाऊन आले?
हा, नेपाळ.
नेपाळ? अरे वा.
पण ते काही बसवर गेला मी तिथून बॉर्डरपर्यंत.
बरं बरं बरं. तिथून पुढं. हां
नंतर खाली आलो तर खाली बैद्यनाथ, झारखंड, आणि
हां. झारखंडमधला. हां
जगन्नाथपुरी.
तिथनं मग तुम्ही बंगालमध्ये गेले ना थोडं?
हां, बंगालमध्ये विसरलो थोडं.
हां.
ओडिसात जगन्नाथपुरी, आंध्रामध्ये श्रीशैलम.
श्रीशैलम. बंगाल आणि उडीसामध्ये खाण्यापिण्याचा अनुभव कसा आला?
खाण्यापिण्याचा काय आहे, अनुभवाचं काय, तिथं आपल्याला काय ज्या ठिकाणी नसन ती दिवशी बनवून खाल्लेलं आहे, तसं काही नाही.
हां हां.
कुठं खायला भेटत होतं, कुठं नव्हतं भेटत.
हां हां.
लास्टला रामेश्वरम बालाजी करून तमिळनाडू.
हां, तमिळनाडूतलं, जिथं तमिळ भाषेची मदत तुम्ही घेतली मला फोन करून. <laughs> आणि आपल्यासोबत आहेत निकेता देवन, नर्मदे हर देवन काकू. आमची चौघांची भेट झाली होती शुक्ल तीर्थला, बरोबर ना?
हा.
हां, गुजरातमध्ये. आणि आज मैयानं परत भेट घडवली सगळ्यांची, किती आनंदाची गोष्ट आहे. आणि मग रामेश्वरमधून तुम्ही वरती आले,
कर्नाटकमधून पंढरपूर.
हम्पी मार्गे आले ना पंढरपूरला.
पंढरपूर.
पंढरीरायाच्या चरणी सगळी यात्रा अर्पण केली आणि तिथनं आता पुण्याला आले. जेजुरी मार्गे आले ना?
हा, जेजुरी.
खंडोबाला गेलते का वर?
हा, खंडोबाला ते शिखर शिंगणापूर.
अरे वा. अरे वा, ते पण करत आले हो तुम्ही?
हा.
काय खरं नाही, <laughs> बापरे. तर आता सगळ्यांना ही यात्रा
देव म्हणजे कोणतं शिल्लक ठेवलंच नाही, काही ठेवलेच हे.
हा, वा वा.
याला तामिळनाडूमध्ये कन्याकुमारी ठेवली, झालं बंगालमध्ये ते ही आहे ना, काय म्हणते, सारे तीर्थ बार बार गंगासागर एकच बार, ती एक आहे.
हा, ती देवी, हा गंगासागर, हा
आणि झालं इकडं वैष्णवदेवी, ते काय म्हणते पुन्हा, नाही नाही वैष्णवदेवी नाही, गंगोत्री यमुनोत्री त्या शिल्लक ठेवलं.
हां, कटरा, ते अमरनाथ. अच्छा अच्छा, हां हां हां, बरोबर.
बाकीचं नाही, बाकीचं झालंय मग.
तुकाराम बुवांचं वजन बरोबर निम्मं झालं बरं का.
हा,
परिक्रमेत आपण जेव्हा भेटलो होतो तेव्हा तुम्ही नुकतीच चालू केली होती.
जाड होत, जाड लय जाड होत होतं तरी थोडी वसरली होती ते त्या टायमाला आपण भेटलो तेव्हा, म्हणजे नेमकंच 5-6 दिवस आता नाही, एक 8-15 दिवस झाले असं त्याच्यानंतर आपण भेटले ते
अय तब्येत चांगली मस्त <laughs> अजूनही आहे तशी, पण सगळ्यांना बरोबर.
चालू करून.
सगळ्यांना एवढ्या यात्रा करता येतील की नाही माहीत नाही, पण या चरणांचं दर्शन तर नक्की करू शकतो सगळे. बघा, हे पाय सगळीकडे फिरून आलेले आहेत, हे हात आणि हे आमचे तुकोबाराया.
<laughs> नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हर, नर्मदे हर.
चला ठेवा.